अजून एक पुढे.
शहाजिरीची कुठं आहे पुढे?
मला रात्री डाऊट आलता. आज म्हणजे आडवे आडवे पुढे आणले त्या.
अय्या.
काय?
काय जिरी काय 60 रुपयाची जिरी आहे.
हो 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 हो.
दुसरं ताट घे.
आता ती शंकर कोणी भरलाय बाजार?
त्यानं कसं भरलं? त्यानं भरून दिलं ना.
ताट घे, ताट घे.
कोणी?
ताट घे की भैया.
शंकर का?
अरे 60 रुपये.
अरे एका तिथं गचक्यात झालं तिला असं.
कसं काय म्हणले? आज हे रात्री आलं.
लगा गचक्यात असतोय होय.
ते दादा आधी झाले.
नको. आज आज नाही, हिथं आलं आहे.
त्यानं हा, हा, मग
आदर, आदर, आदर.
आपण नीट आणली गाडी तर.
तुझे नाही चुकले. रात्री मी बरोबर खोललं तुम्ही ना. तुम्ही तुम्ही बी लक्ष देत नाही मला.
अहो, पण ह्यानं
तिने काय
पण ऐका, ह्यानं काय केलंय? ह्यानं बाजार भरलाय त्याचा.
बाजार भरायचा असतो. थोडं जोडलं, थोडं हे पाणी फुटलं.
शहाजिरी सगळी गेली काय? काय मिक्स झाली काय राहिली त्याच्यात? काय राहिली?
मी थोडं आपलं लगेच मी आणून तिथं मारलं असतं ना बाजार तुम्ही कुठं नव्हतं. आणि ते रात्री असा तिथं आडवी टाकली, तिथं आडवी टाकली, परत उभा केली.
त्यावर बसला असेल एक गडी.
पुन्हा पाहिजे.
होतो, पण काय सांगताय?
त्याच्यावर अजून दाब देऊ, इथं दाब देऊ नको रे, इथं दाब देऊ नको अजून काय तर फुटलं.
पाणी पी शकता बाहेर काढून पाणी पी.
बाजार आहे बाबा हे. थोडा थोडा.
साखर.
काय?
साखरेची दाब.
जाऊ दे, जाऊ दे, काय
नाही, वरची वरची येते करता.
मी काय म्हणतोय, एवढं हे करण्यापेक्षा साखरेच्या कारखान्यावर जाऊन एक कटा आणू.
देत नसते.
का बरं देत नसते ते? एक कटा मागायचा आपण त्याला. पैसे घेतल्यावर काय देत नाही. अहो, आता सगळी गावातली माणसं, अर्धी माणसं तर कारखान्यावर आणते ती.
नसतं बा.
डाळ सगळी
येतं ना करायला का नाही?
ताटात
ताट मोठ्या ताटात बा, मोठ्या ताटात बस.
तांदूळ दे इकडं माझ्याकडे.
तांदळाचा कटा घेऊ का?
तांदळाचा, हा तांदळाचा कट्टा घेऊ. ते विचारतात 102 रुपये किलो त्याला मिळते बेसन वालायला.
उघड डाळ काय करतो आता ह्यात वाढवलाय तुम्ही.
जरा. आता चौकशी करा म्हणते, बघू चौकशी करू.
तरी बी एखाद्या सणामुळे वाढलं बिडलं तरी बघू. ते पाकडून पाकडून डाळ ही जिरी मोहरं काढायची.
जरा त्याला मला बी डाऊट यायला त्याचा, कारण का सारखं सारखं बाजारात चालू ना का आणि कसं आहे?
बाबा, ते काय म्हणून माहितीये का? आपण असं विचारलं त्याला, ती लगेच बोलायला बघतोय का इतक्या दिवस इथे केला तुम्ही विचारला.
ए मग त्याला बोललो की त्या दिवशी तेव्हाच मला मग सगळ्यापेक्षा रेट मोहोळपेक्षा रेट मोहोळसारखं रेट देतो मला. त्याला माहीत आहे की त्याचा माझा आपला स्वभाव कसा आहे ते. का दिवशी बंद करते म्हणलं की.
कारण होऊन आपल्याला चालू कर म्हणले बाजार. असं नाही की बाबा आपण बळजबरी गेलोय. आता काल मी त्या फंट्याला दाखवताना त्याला म्हणलं वरचं कमी कर, वरचं कमी केलं. तेव्हा मला मला त्यानं बिल दाखवलं, त्यासमोरच बिल दाखवलं. 400 रुपये मला बसले, फक्त 60 रुपये मिळून जाईल मला. मला कमी केलं ह्यातलं, माझं ट्रान्सपोर्टेशन ते आणलेलं.
तिथं घेतलं का बंडल तसलं काय?
नाही, आता पैसे आले घेणार ना. अजून ती झाड लावली हे बघ, झाडं लावणार मग घेणार.
यंदा बँकेचा काय ते लय पैसे उधळत नाही. हा?
उधळत नाही.
दसरा.
कारण की सगळा त्याचा पार हेच केला येईल.
नाव आलं काय झालं? 2 एकर जमीन विकली की लगेच
आपण
गेल्या
पैसे येतात.
आपण थोडं काय जेवायला ढिला पडायला नाही सुन्या.
हाय झाले.
तुला प्रश्न सांगाले, कारण का चक्कर येऊन फिरवायचं फिरवायचं म्हणून 10 वर्षाची पोरगी कंपनीला पोराची म्हणजे भावाची पोरगी त्या चक्कर येऊन पडली म्हणून नाव झालं, आज गेली.
अगो बाई.
हं,
एक पिपरीची वेग बाई होती काळ्याची.
हं.
कालच काल दुपारी झटका आला त्या पोराला. 10 वर्षाचाच पोर आहे. अचानकच खेळत खेळत ताप आला म्हणून नाव झालं.
ताप पकडले बाबा आपल्या पहिल्यांदा.
ताप आला म्हणून नाव झालं म्हणजे खेळत आम्ही घर धुवायच्या राड्यात लक्ष देणार.
लक्ष दे.
झटका आला. सोलापूरला स्पर्श दवाखाना कुठे आहे? अवंतीनगरला.
स्पर्श आपण गेलतो की स्पर्शला, ती काय ती छक्का पंजा, ती स्पर्श, ती स्पर्श, हा, ती स्पर्श
तिथं ऍडमिट ती नाही, ती माऊली आहे हो. माऊली त्यांचा मातोश्री का माऊली, मातोश्री होत त्यासमोर.
त्या शेजारी स्पर्श,
हा ते.
त्याच्यासमोर स्पर्श. ठीक आहे, तुला म्हणलं स्पर्श घ्यायचं का
हा. आज ऍडमिट आहे, ती पैसे काढायला ती बाई.
म्हणजे शंकरा,
काळजी घेणं गरजेचं आहे.
शंकराव,
बाहेरची त्याच्यावरच लय डोळा असतो.
तू तर बाहेर पहिले तू काढली, तू काढली घेतली की ती पळते, तू पाय घेतलं बापच चालतं, तू सुरुवात केली.
वाटतो का 6,000चा बाजार?
शंकराव ठीक आहे,
वाटतंय.
वाटतंय का?
जरा व्यायाम करा जावा, व्यायाम
10,000 रुपये नसते बाळानो, 6,000 रुपये नसते.
माहिती
भरा बाबा बाजार, काय नाही तेवढं आहे बाजार.
भर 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 भर
साबण बघा, 15ची चिठ्ठी त्या डब्यात आहे बघा, काढा त्यातली.
चेक करून
मोपलंय तिथं, मोपून घेतली सबन.
पप्पा काय म्हणते तर?
मग होय म्हणलंय की कुठं आहे चिठी?
ऐकत तू.
त्यात नाही, इकडे.
कुठल्या?
इथे डब्यात आहे.
हा,
बरोबर. ये.
हो.
कुठली ठेवत नव्हती? हो का?
म्हणलं
ही आहे ते.
मोठी चिठ्ठी हा.
डॉक्टर कसं लय नाही.
हा.
आज त्या पोराला सांगितलं नरडे डॉक्टर ह्यांना काय म्हणलं, ते लोकांना धटक्याला ते म्हणलं तुमची नीट करायची ऐपत आहे का?
हा.
डायरेक्ट संध्याकाळी 10 वाजता सगळी माणसं बसलेली.
डॉक्टर तसा म्हणला.
डॉक्टर डायरेक्ट म्हणलं तुम्हाला नीट करायची ऐपत आहे तुमची?
बापरे. डॉक्टर लोक बी लय विचित्र येतो, आधार देत नाही ते.
सुप्रीम 10 पाकिट म्हणजे एक बॉक्स. ए पाय काढ. हो सुप्रीम बॉक्स.
ती सुप्रीम पूर्ण वरच्या डब बरण्या काढ पहिला.
बरं ऐक तर हो. साखर 10 किलो.
थांब, तसं नको हे करू, डोकं दुखायला कर.
होय, 10 किलो साखर आहे एवढी?
हा, असं.
साखर हाय. हा. शेंगदाणा हो.
फुटन अजून हाय ते सगळं मिक्स होईल, भेळ मिसळ.
शेंगदाणा झालं, साखर झालं, तेल झालं. बारका रवा काय ती बारका रवा, मोठा रवा. ठगी काय भगर आहे.
कळतो का बारीक रवा मोठा रवा कशाला म्हणतात?
हे बघ शीत आहे बघ. बारीक रवा आणि योगी मोठा रवा.
पाणी कशात भरले?
जुन्या. परत निरमा एक पाकिट कुठे गेला? निरमा व्हील. बेसन 2 किलो. हा.
मी मंचुरी करते बरं का.
त्यासोबत सूप बी पाहिजे हो.
बेसन 2 किलो. मैदा 2 किलो. मैदा आता ह्यातला कुठला आहे? मैदा कुठला आहे?
मैदा कुठला आहे बघ की.
ती पीठ पीठ आहे माहित आहे की.
बाया, सूप नाही बनवत.
का ग?
नुसतं असं हे करून करते.
बरं ठीक आहे, कसं बी बनव.
मैदा 2 किलो.
कारण सूप आपण एकटंच खाणार, दोघंच खाणार.
बरं ठीक आहे, कसं बी बनव.
मीठ 2 किलो. मीठ 2 किलो. मीठ आहे इथं कुठं? मीठ तीनदा ऑर्डर आहे.
अद्रक लसूण पेस्ट.
मीठ मीठ आलं हजर. मीठ 2 किलो. जम्बो. चिरमुरे 1 किलो. मम्मी, हे किती किलोच पाकिट आहे?
अर्धा अर्धा किलोची दे.
आणि तीन नाही.
चिरमुरे 1 किलो.
कसं आहे लाईव्ह चालू केले?
9 मिनिटं झालं.
फरसाण अर्धा किलो हाय.
देखो, एक एक लाईक नाही, एक कोणी बघायला आलं नाही.
आता आपण नवीन एवढं चालू करतो, जुन्याला नाही.
काय नाही आता 10-15 दिवस झाले, किती जण येत होते.
काय रे सुन्या?
आ लाईव्हला कोण चाललं नाही म्हणतोय आता, एक
काय
खोबरे 1 किलो.
पण नाही.
होय हाय हजर.
बरं, मी काय म्हणतोय, मिरच्या भाज आता.
आता आता लय काम आहे बाळा, सकाळी करते.
भगर 1 किलो. अय मम्मी, ठेव.
हो.
सकाळी जेवायला पाहिजे बरं.
हे दोन्ही भगरच आहेत ना?
अरे रे, चांगलं नाही रे. हां हां हां.
होय भगरी आहेत ना?
मला चांगलं
तुला कळतं का भगर कुठली, गरा कुठली, जरा कळू दे.
अद्रक टाका लागली आहे.
ए, साखरवाणी दान आहे तर.
हा, त्यात अद्रक असतंय थोडंसं
कशात?
भगर 1 किलो.
मंचुरीमध्ये.
हं, जास्त टाकू नको.
तुला कशात अद्रक वाटलं?
तीळ पाव किलो. त्यातलं तीळ कुठे?
काय तर आगाऊ काम करते, सगळं मिक्स करते जरा.
बाजार पुढ्या फुटल्या सगळ्या काय.
हा, तीळ पाव किलो गवलत बस इथं.
काय करायला बेटा? पप्पाच्यावर नको चालू करू.
अय बाबा, मूग डाळ अर्धा किलो.
मी आलती काय म्हणे.
ह्यातली मूग डाळ, मूग डाळ.
स्टँड अगं भेट नाही मला, कॅश ऑन डिलिव्हरीच भेट नाही कशात कुठं.
मी ऑर्डर केले की बरं.
केलं.
कॅश ऑन डिलिव्हरीच आहे ना.
होय, आता ती कधी येते म्हणजे काय ती.
आता मला काय माहिती, मला एवढं नाही समजत, केले फक्त एवढंच माहिती आहे.
आता दे असा जाऊ शंकरचा मागवतो कवर.
तिकडे नाही गेली तर तुम्ही बहुतेक त्या ह्याला काय ते नाव, काय ते नाव त्या पोराचं, काय नाव होतं ह्याचं स्टेशनच्या त्या बाई तर नवरा बायको बोलत ह्याला.
हां हां.
अहो, मग गेल्या वर्षी काय केलं? तेच केलं की.
गई दसऱ्याला रे.
माझा अंदाज तिथं दिसलेलं वाटलं बरं का बाई एक.
कोणता आला?
मैदा हाय, मीठ हाय, चिरमुरे हाय, फरसाण हाय, खोबरे हाय, भगर हाय, तिल हाय, मूग डाळ हाय, मकई, हरभरा डाळ, मूग डाळ.
विजू.
नाही नाही, मूग डाळ, हरभरा डाळ कुठली? मूग डाळ, हरभरा डाळ, परत
नऊ आहेत का?
15.
15 आणले ते. कोथिंबीर आणायची विसरली वरनं.
3 1 3, 3 2 6, 3 9, 3 12.
परत तीळ पाव किलो, गूळ 1 किलो, काय
विजू, डोकं दुखायला लागलं त्याने.
एक.
विलायची 2 तोळा, काजू एक छटाक, बदाम एक छटाक, जिरी हाय, ओवा हाय, सोडा हाय, पॅराशूट हाय, धना वाटी हाय,
विजू.
मम्मी.
शॉपिंग हाय, काय
बघा ना, डोकं दुखायला लागलं.
मम्मी, यात
हा.
किल आहे,
एक साबण नाही हो.
सकाळी मी काढले त्यातले एक साबण.
आता आहे काय बोलायचं?
किल किल
तिथे 14 आहेत का?
किल
हा.
14 साबण आहेत का तिथं?
हा.
किल हाय किल.
विजू, डोकं दुखायला लागलं तुझ्या फरसाणाने.
हा, भीम साबण 15.
बघा.
आलो आलो.
बघा ना, हात करायला तिथं डाळी सांडायलाच ना, तिथं खराब
पत्ते शाजीरची एक छटाक.
पडलं बिडलं काय पडलं?
झालं सगळं विषय क्लोज. 3 लाखाचा बाजार केलाय तुमचा.
हा.
ओ, कॅमेरा चालू केला.
कॅमेरा चालू की.
होय पप्पा, 3 लाखाचा बाजार केलाय म्या. झटकीपट 3 लाख रुपये द्या बा.
3 लाख रुपये माझ्या.
झालं का बेटा तुझं? हम्म?
आपण तर चांगलं ठेवलंय बरं का, काय पाडा बेडीत का लक्ष नको नाही तर पडलं बिडलं मला सांगू नका.
आम्ही कोण पाडत नाही बाबा, मी पाडतच नाही, ते जातच नाही मी पाडापाडी करायला. तुम्हीच घेता करता.
विचार केलाय मग मी कधी तू साबण कशापासून बनते ती काय?
कशाचा? हा.
साबण कशापासून बनते ती?
नाही बाबा, एवढा विचार करायची काय गरज आहे का पर?
थांब थांब.
हा, मला म्हणतो साबण कशापासून बनतं ह्याचा विचार केलास का?
निंबोळीपासून.
कशापासून?
निंबोळीपासून.
तसले ते आपली लिंबाची. अरे,
त्यातली दोन बिस्कुट गायब झाले.
सकाळी बिस्किट खाल्लं ना, चहा बिस्किट.
मला विचारलं का नाही?
हाय हॅलो.
तू पाहिलाच नाही
हाय फाय. काय क नमस्कार नमस्कार नमस्कार. काय काही नाही, काय काय नाही. हा, काय नाही ग?
तर मला काय माहिती.
काय नाही म्हणजे काय? का कोण लाईव्हवर नाही? आताच पाठवले कोणी तर प्रश्नपत्रिका युट्यूबवर पाठवले कोणी तर प्रश्नपत्रिका.
ते उचल की. कुठं कुठं टाकायचं बंद कर की. किती घे डोळ्यात घे कसं काय?
ह्या डाळींच्या वरण्या येत त्या त्याच्या डाळीवर.
अरे भाऊ बघ हे, उचल आणि इकडं.
हा,
ओ.
मोबाईल बघा लागलाय ती.
आ, काय ना मग मी लाईव्ह बघा.
काय झालं?
कुठला हे मोबाईल पण
ते नको, डाळीच्या डाळीच आहे की इथं बारक्या बरण्या.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
विजय सलगर हाय.
Hi hello hi fi.
उघड.
खाली घे सगळ्या.
तुला एक सांगायचं.
खाली तर घे तुझी.
हो.
माझा डबा काढला काय ग?
जेवणाचा का?
हा.
काय माहित नाही बाबा.
डबा.
ए, काढलाय की.
काय माहित
योगित आहे. माझा आहे, तुझा का नाही?
डबा घालला शाळेत.
शाळेत सोडून आलास काय की डबा?
चल, त्याला काय असते?
ते विसरला रे बाळा डबा शाळेत.
अरे हे बघ कसं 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 काय टाकायला लागलं.
तिथं बरणी घेतले होते की इथं तू?
बघा कसं कसं करायचं कसं नाही.
तर तासही कुठली आहे बघ दळा देत.
90% मेरा हो गया है तो कुठली म्हैसूर डाळ, फैसूर डाळ, कुठली कुठली बघ आणि डब्यांमध्ये भर.
ही हे जे आहे ना काय की मुगडाळ आहे ना, ही मुगडाळ कसली बनवते चकण्यासारखी.
मुगडाळ.
ते पॉकेटमध्ये
अरे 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 लय वाईट नाही.
हा.
असं खाल्ल्यावर चांगलं लागणार.
मिठाची मूग डाळ म्हणतात ते, अशी नाही चांगली लागत ते.
त्याला काय काय करावं?
खारी डाळ बनवते.
त्याला काय काय करावं?
मी बनवते.
कधी आता?
आता नाही लगे, आता सगळं थोडी होणार आहे. वेळ किती झाली?
कधी बनवतो?
आता मंचुरी फक्त बनवते.
कधी कधी बनवतो?
हा, उद्या बनवते.
उद्या.
सकाळी डब्याला.
झालं लगेचच एवढं सकाळच्या घाई घाई.
काय बी वस्तू डब्याला, काय बी वस्तू डब्याला, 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 डब्याला दिसायला.
तसं नाही, एवढं सकाळच्या घाईमध्ये जमते का?
Hi, hello, hi fi tata, bye bye.
हाय पूजा.
कोण आहे? हा?
पूजा.
अरा रा रा रा. ना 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 ना.
तू भरून ठेव भैया, मी तिथं ठेवते सगळं.
ना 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 ना.
घड्या.
भाई, बॅक कॅमेरा चालू केला.
आबा हो, कुठलं हे आहे काय?
ती बरण्या काढ सगळ्या खाली 2 मिनिटं.
अय मम्मी, ती बादली काढ. अय भाती बादली काढ. हा, ही बादली काढ.
हां, काढ.
कड बस आता. तो तोंडाला.
दे जा, पप्पा काय म्हणतात बघ. झालं का? त्यात नको, त्यात नको.
ते ह्या बाटलीच दिवस भरले तर आता हे रिजेक्ट करण्यात आले.
दिवस बोलले म्हणतो.
काय त्यांना बोलतंय ते पत्ता लागत नाही बघ त्याचा तर.
अ बाबा.
आता बादल्या शिणीचे बी दिवस भरतात का काय कळना. बस.
इमारत पडते हो.
पडन भैया, पडतंय बघ भैया, पडतंय पडतंय. आवाज खूप मोठा येतोय भैया. अरे खिडकी उघड ना, गरम खूप होईल ना.
बघा. बघ काय काय.
तिथून वर थांब. थांब विजू, विजू थांब. पडन ते मोबाईल तसा भैया.
होय, साबण.
यात टाकूया मोबाईल. कोणाचा मोबाईल आहे?
भैयाचं विजूच असेल.
टाका.
अरे.
खाली बघ.
असं का?
अरे माझा आहे काय? माझा आहे ना मोबाईल. माझा आहे म्हणल्यावर मोबाईल.
तर भरा 2 मिनिटं शांतता नाही.
आपला टिल्लू कुठे गेला? तो इथं लपवून ठेवला. हाय, हॅलो, हाय फाय.
अरे बघ की, अय बघ की बाजा कशात भरताय.
बघ बाई, बघ. बरं, हो. मी भरून देतो.
ते टोपणं लावा बरं का. तुमच्या धिंगाण्यात सगळं सांडून खेळतात ते.
उदो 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 उदो. काय गाणं आहे? काय बघतो?
वात घातल्याशिवाय करमत आहे का?
ऐ काय ठेव ठेव.
दिवस बी जात नाही, रात्रही सरत नाही. ते साईडला मैदा येतो हा.
मला.
हे काय तीळ?
हा.
तीळ मध्ये होत होत.
नको, ते सेपरेट राहू दे. आपलं आवड्याला वगैरे वापरायचं.
बर, हे काय?
ते परत करंजाला परवा दिवशी लागेल.
बर, हो, घे काढतो बाजूला. लागतोय पण त्यानं लेकी बार वाटतंय तसं नसतंय बाहेर. तुला का घातलं थोडं म्हणून काय झालं? ही कुठली कमेंट आली खाली?
किती वाजत
होय, येलो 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 मध्ये कुठली कमेंट आली?
हा. येल्लो येल्लो म्हणजे पूजा अशी कमेंट आली, पूजा.
आ.
टक्के.
हा. काय झालं? पप्पा काय म्हणते? थांबा.
आज आबाळ आले.
हां हां.
येतो गाडी कसं
अय गाडी भया, गाडी नीट फिट कर असं पप्पा म्हणते.
काय प्रॉब्लेम झालता पाहिला का? हा, टाकी फुटली का?
बदलायला लागते.
तुझं तर खर्चाशिवाय दुसरं काय बोलतच नाही भैया.
यवा हे तर
त्या गाडीला किती, तुझ्याकडे गाडी आल्यापासून किती खर्च करायला लागला काही कळना.
औ आ गाडी.
गाडी.
होय पप्पा, गाडी बांधली.
मी सांगत तेव्हा बघायचं. गाव काम.